तुम्ही पण बरोबर आहे.
घ्या घ्या घ्या.
किती मत झाले होते? टोटल मत किती झाले?
Okay okay.
Okay.
1950 मत झाले. त्यापैकी आपल्याला किती पडले?
जे जामनेरकर आतुरतेने वाट पाहत होते ते जामनेर नगरपालिकेची आज मतमोजणीचा कार्यक्रम आहे. कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्वांना विनंती केली आहे का कोणीही मोबाईल घेऊन ज्या ठिकाणी मतमोजणी चालू आहे त्या ठिकाणी घेऊन जाणार नाही आणि जामनेरच्या जनतेने आम्हाला सहकार्य करावा हे आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती आहे सर्वांना.
सर, मिरवणुकीसंदर्भात काही सूचना करण्यात आल्या आहे का उमेदवारांना?
मिरवणुकीबद्दल त्यांना नोटिसा दिलेल्या आहे आपण, मिरवणुका वगैरे काढू नये. त्यानंतर जे पराभूत उमेदवार असेल त्याच्या घराजवळ काही फटाकडे वगैरे असा कुठल्याही प्रकारचा गोंधळ पोलीस यंत्रणा सहन करणार नाही. त्याबाबत आपण प्रत्येक उमेदवाराला नोटिसा दिलेल्या आहे.
ठीक तर निकाल जाहीर झाला, काय निकाल आहे नेमका जामनेरचा?
जामनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत जामनेर नगर परिषदमध्ये एकूण 13 प्रभाग होते आणि 26 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अशी निवडणूक होती. त्याच्यापैकी नगराध्यक्षपद आणि 9 नगरसेवक हे बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि आज झालेल्या मतमोजणीप्रमाणे 17 नगरसेवकांपैकी 13 नगरसेवक हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत आणि 4 नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे निवडून आलेले आहेत. मतमोजणी शांततेत पार पडलेली आहे.
काही विषय दुसरं बस ना? ओके.